Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत नाश्ता. गव्हाच्या पिठापासून कुरकुरीत नाश्ता बनवणार आहे मी, तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याकरिता हे लागणारी सामग्री, हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 कप घेतलेलं आहे. कोथिंबीर, कोथिंबीर म्हणतात इकडे विदर्भामध्ये, याला संभार म्हणतात. तीळ घेतलेले आहे, हे मिरे घेतलेले आहे, बटाटा, हे चिली फ्लेक्स घेतलेला आहे, लसूण जिऱ्याचा पेस्ट, 1 टमाटर, 2 मिरच्या, हे एवढं सामग्री लागणारी आहे. आणि ही तेल घेतलेलं आहे, यामध्ये तेल. चला बनवूया आता. बघा कशी बनवत आहे मी ते. बघा एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आता यामध्ये घालत आहे. यामध्ये आपण 2 ते 3 चम्मच तेल घालूया. 2 ते तेल घातलेलं आहे गरम केलेलं या चम्मचनी. 1 चम्मच चिली फ्लेक्स घालत आहे. हिंग अर्धा चम्मच छोटा हिंग घातलेला आहे. हे मिरेचं कूट 5-7 मिरे घेतलेले आहे, त्याला असं कुटून घेतलेलं आहे. नुसार मीठ घालते आहे. मीठ अर्धा चम्मच मिरे कूट घातलेला आहे. असं मिक्स करून घ्यायचं. छान कुरकुरीत नाश्ता बनत आहे. बघा किती मस्त हेल्दी नाश्ता झालेला आहे. आता यामधलं थोडं हे एवढं पीठ त्यामधलं काढून घेतलेलं आहे. पाणी घालून मस्त याचा डो बनवायचा तयार आहे. हे कव्हर करून ठेवते आहे. आता आपण याचं बॅटर बनवूया बटाट्याचं. हे बघा असं हे मॅश झालेला आहे बटाटा. यामध्ये थोडा लसूण जिरा अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. चिली फ्लेक्स 1 चम्मच घातलेला आहे. मिक्सरमधून काढते आहे धनिया कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे बॅटरमध्ये बटाट्याच्या. चवीनुसार मीठ घातलेलं आहे थोडं. याला मसाला पण म्हणते. या मसाल्याला आपण पूर्ण मिक्स करून घेऊया.
मस्त हाताने छान करता येते. छान तयार झालेलं आहे. आता याला आपण कव्हर करून ठेवूया. हे बघा, हे जे आपण पीठ ठेवलं होतं 1 चम्मचभर, ते याच्यामध्ये मी 2 चम्मच तीळ घातलेले आहे. जे बारीक करून घेतलेली आहे कोथिंबीर मिक्सर पॉटमधून, ते घातलेले आहे. यामध्ये मीठ पहिलेच घातलं होतं आपण. याला असं घोलून घ्यायचं, थोडं थोडं पाणी, थोडं थोडं पाणी घालून. क्रंची आणि टेस्टी नाश्ता आणि गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे हेल्दी आहे. मैद्याचा केला नाही, मैद्याचा पण बनवू शकतो. मध्ये ओवा घालत आहे, हिंदी भाषेत अजवाईन म्हणतात. हे आटा छान झालेला आहे, घेतलेला आहे. असा मस्त याचा डो बनवलेला आहे. घेऊया, असं लाटून घ्यायचं. पूर्ण हे चपातीसारखं लाटून गोल घ्यायचं, लाटून घ्यायचं. हे लाटलेली आहे चपातीसारखी, मोठी केलेली आहे छान. आता त्याला हे टमाटर सॉस आहे, हे लावत आहे. बघा या पद्धतीने माझा व्हिडिओ नीट बघून याच पद्धतीने करा, म्हणजे टेस्ट कशी येते ते मला कमेंट करून सांगा. असा पूर्ण पसरवून घ्यायचं. सॉस नसेल चिंचेचं पाणी पण चालेल, सॉस लावला तर अधिकच चांगलं. पूर्ण पसरवून घेतलेला आहे. जे हे मसाला आहे हे आता आपण यावरती घालूया. घातलेला आहे, असं लावून घ्यायचा, पूर्णपणे पसरवायचा. लहान मुलांना, मोठ्यांना, सर्वांना नाश्ता खूप आवडीचा नाश्ता आहे. हे बघा, ओरेगॅनो घालत आहे याच्यावरती थोडं थोडं. माझ्याकडे आहे म्हणून मी घालत आहे, नाही घातलं तरी चालेल. हे बघा, असं करून घ्यायचं, असं दाबून घ्यायचं पूर्णपणे आणि इकडून पण त्याच पद्धतीने दाबायचं.
याला पण मसाला बाहेर नाही निघावं त्याकरिता याला असं करून घेतलेलं आहे. यावरती थोडं गव्हाचं पीठ लावून घेत आहे. हलकं हलकं याला असं लाटून घ्यायचं, हलका हाताने घ्यायचं, म्हणजे हे थोडं पातळ होणार. बघा किती छान रेडी झालेलं आहे. आता याला असं कापून घ्यायचं, या पद्धतीने पूर्ण कापायचे. रेडी झालेली आहे कापून. अशी छान मटेरियल आहे, मसाला आतमध्ये आहे, गरम झालेला आहे. यामध्ये हे बॅटर जे बनवलं होतं आपण त्यामध्ये घ्यायचं. याला याच पद्धतीने आपण सर्व असेच डीप करून तळून घ्यायचे. असं पलटी करून घ्यायचं याला, जसं इकडनं झालेलं आहे दोन्ही इकडून झालं पाहिजे. टेस्टी पण आहे. याला तेल पकडून नाही राहत, तेल सोडते. तेल पूर्ण असं झरू द्यायचं, नंतर वरती काढायचं. बघा किती छान आणि मस्त असं तेल झरू द्यायचं, पूर्ण तेल निघून येते. त्यानंतर टिश्यू पेपरवरती ठेवायचं. रेडी आहे कुरकुरीत नाश्ता. चला, कमी वेळात बनणारा टेस्टी नाश्ता, कुरकुरीत टेस्टी मस्त तयार आहे, रेडी आहे. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जरूर जरूर माझा व्हिडिओ बघा आणि कमी वेळातला नाश्ता, हेल्दी नाश्ता जरूर बघा आणि टेस्ट करून बघा. कमेंट जरूर करा मला.